वहिनींना एक प्रश्न विचारायचा होता छोटासा. आपला कळेल की आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, आम्ही त्यांना सगळ्यांनी लाडाने अजितदादा म्हणतो, बरोबर? तुम्ही त्यांना घरी काय हाक मारता? कारण खूप वर्षापासून प्रत्येकाच्या मनात पडलेला प्रश्न आहे, बरोबर ना? ऐकायचंय का तुम्हाला?
घरी पण आम्ही दादाच म्हणतो, कारण काय सगळे दादा म्हणतात आणि आता लग्नाला 40 वर्ष झाली.
ठीक आहे, धन्यवाद. वहिनींना एक प्रश्न विचारायचा होता छोटासा. आपल्या कळेल की आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, आम्ही त्यांना सगळ्यांनी लाडाने अजितदादा म्हणतो, बरोबर? तुम्ही त्यांना घरी काय हाक मारता? कारण खूप वर्षापासून प्रत्येकाच्या मनात पडलेला प्रश्न आहे, बरोबर ना? ऐकायचंय का तुम्हाला?
घरी पण आम्ही दादाच म्हणतो, कारण काय सगळे दादा म्हणतात आणि आता लग्नाला 40 वर्ष झाली.
ठीक आहे, धन्यवाद.